तुम्हाला 10 दळाय बसल्या आणि 12 यायला होईल.
आता कसाय लावी ते.
हा. दळा. सदळा दळील जुना गाऊ नवा जोंधाळ, माझ्या बाळाघरा पांडुरंगा लाल पावन, चांद सुराव्या दोघ भाऊ, चांद सुराव्या दोघ भाऊ.
तिची वाट बघतोय, बँकेत जायचं लय अर्जंट काम आहे.
हा.
काय का व्हायची कोणाष्ट, बँकेत लय अर्जंट काम आहे, मला लागतात पैसे.
येते ना मग.
पप्पा, आम्हाला पपई द्या ना काढून.
पपई काढून ठेवतो, पण मम्मीला बोलून आणा बरं, मला बँकेत जायचं लय अर्जंट काम आहे महत्वाचं. आणि येताना पाणी घेऊन याव लवकर.
मम्मी, मम्मी, पप्पा पाणी सांगितले, लवकर बोलावले.
हा, धरा, तांब्या घेऊन जा, पप्पाला पाणी द्या म्हणायचं, येते मम्मी मागून, तोवर घास कापा.
पोरींना पपाया तोडल्यात आता दोन, काही अडचण नाही आता. पाणी घेऊन येते ना ते आता पोरगी.
पप्पा, मम्मी मागून येते.
मागून येते होय. काय करते घरी?
आणि त्या का दोघीला दोन पपाया तोडून ठेवल्यात, जा घेऊन. आणि मम्मीला पटकन लावून द्या हो.
हा हा.
अहो ना, आपलं ते चित्रपट गेली पलीकडे, लोक ते मालात जाते त्या गिन्नी गोलात आणि त्या जाते लोकांच्या.
चला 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 ना, जायचं ना आपल्याला.
चला.
चाललोच ना आपण आता, ते हाणावं लागते.
लय पळते चित्रा हिरभर ताप होतोय त्या चित्राबा मागे.
काय आहे त्यांना खायला उन्हाळ्याचं?
लय अवघड आहे राव, खायला तर नाहीच आहे, पण
खायची अडचण, पाण्याची अडचण सगळी.
अडचण तर आहेच आहे सगळी, पण आता काय करता. अरे किती वेळ झाली तू? मला काम होतं अर्जंट, जायचं होतं बँकेत. दोनदा पोरींला बोलायला लावलं, घरी जाऊन काय करीत होती रे? हा,
ते म्हणले तांब्या भरून देईन, मम्मीला बोलवा मागून, मग मी आले मागून तांब्या भरून घेऊन.
पण मला अर्जंट काम होतं ना बँकेत तिथे.
मग तुम्ही म्हणायचं ना तांब्या भरून ही सांग
पोरींजवळ दोनदा सांगितलं, एकदा सोडून तुला काही कळतं का नाही जरा? चित्राबांचं इथं कशी काय करायचं?
बँकेत जायचंय म्हणायचं, असं सांगायचं नीट, मग आले असते ना.
पण सांगितलं होतं ना पोरींजवळ. हा, तशी का आता का राजभर मेमा?
पोरीने सांगितलंच नाही, अर्धच निरोप दिला, बँकेत जायचे म्हणून सांगितलंच नाही. मग मी घरचं काम ठेवून आले असते उरकून.
हा, घरीच बसायचं कवर बी आपलं गायबान गेले म्हणे.
गायबान गेल्यावानी नाही, मस्त काना खाना यावं म्हणलं, पण गरिबी काम होतं उलशी.
बाटली.
तुम्ही सांगायचं नाही का मला बँकेत जायची म्हणून?
आता एकदा सोडून दोनदा पोरी लावल्यात बोलायला.
पोरीने नाही सांगितलं पण.
हा, पोरींनी नाही सांगितलं तुला. पोरी बोलायला लावलं म्हणलं तू घ्यायचं काम नाही होतो चित्रबांक इथं.
पण आता तुम्ही म्हणायचं बँकेत जायची, पुरीजवळ सांगायचं मम्मी बोलू ना बँकेत जायची, उशीर होईल असं सांगायचं ना.
हा, आता हे चित्राब जातात लोकांच्या माग. हुड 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 हट. पण अर्जंट काम होतं, काय करायचं बरं आता?
आता जा मग बँकेत.
परत गुरं बघायची, खायला काढायचं त्यांचं पाणी, घास कापायचा, त्यांना काय करायचं आता? कवा येऊन काय करा काम व्हायची?
आता कापावं लागेल मला मग काय, नाही तर याचाच कुणी जाऊन मग कापीत आपलं
हा, आता माझ्या देवान केली 5 वाजता बँक, 8 वाजता 5 वाजून गेले तर आता बँक काय उघडेन का 5 वाजता?
मग आता कापू घासच काय, मका कापू घास कापू,
या कापून घास का मका मग आता शेअर जायचं.
नाही तर मग मी गडीभर वळी ते शिळ्या, तुम्ही कापा घासन ती.
बाई ना पोरींच्या नावाखाली काय करते इरभर घरी, हे काय कळतच नाही बाई, निकी बसून राहती पोरींच्या नावाखाली. इकडे यायचं मला जायचं, ती मजूर दारात येऊन बसल्यात, इकडे पैसे मागत रोज. कांदा काढाय आलेले ती मजूर पैसे मागत आहेत, त्यांना काय करायचं, काय द्यायचं? हा, घरी उलशिक सामान नसलं की आणा सामान, आणा साखर, आणा बुकणी, संपली साबण, संपलं तेल, रोज उठून आणाय सांगायचं. मग आज बँकेत जायचं म्हणलं मला कळू नाही का तुला सांगितलं पोरी बोलायला लावलेलं, होबाड फोडं पाहिजे तिचं.
साखर आणि बुकणी काय मला सांगतात, मग मलाच लागते काय एकट्याला आणून देतात, मग काय उपकार करीतात का आणलो म्हणून? खायला नाही लागत काय दादा कापके.
खायला नाही लागत मग आता तुला कळत नाही काय? चित्र बघ यायचं मला बँकेत जायचे अर्जंट काम आहे.
आणि मजुरांच्या पैसा राहिले तर आमकं राहिले, मग काय मी द्यायचं का मजुरांचा पैसा आणून?
पण मला अर्जंट काम आहे बँकेत जायचंय मला, तुला कळत नाही का? घरी येऊन पोरींच्या नावाखाली येऊन बसते की सारखी.
मला सांगायचं ना मग.
सांगायचं पोरीं तुला दोनदा बोलायला लावलं, तू कळत नव्हतं काय?
पुरीने सांगितलंच नाही.
हा द्यायला पाहिजे दोन तीन ठेवून अशा खडा खडा.
मला म्हणतात तुम्ही परत माघारी. काय वाटत का तुम्हाला हाणाया उली तिली तरी जरा जनाची नाही मनाची तरी तरी जावं हाणायचं खुशाल. म्हणजे संध्याकाळच्याला भाकरी नाही करणार घालून नाही खुशाल तसं उपाशी ठेवणार आहे.
मग तुझं तुझं चुकून माझ्यावर रुबाबपणा करते काय? भाकरीन कालून देणार नाही.
मग इथं काय मला दुनियावाले बांधलं लेकरांचं सगळंच उरकावं लागतंय. मरणाचं काम आहे फार.
हा सगळं जोर काय ते.
माणूस ह्याच्यावर मोल करावं झालंय काम मला घरचं उरकायला काय ना.
हा उपकारच करी ती दुसरी जाऊन.
खुशाल मला हानितात तुम्ही माघारी. एवढं काम करून बी नुसतं चोराच्या उलट्या बाबा हानी सुटत नुसतं.
तू पुरी घेऊन घरी बसली इथं चित्रपट मला अर्जंट बँकेत जायचं होतं तुला ऐक माहिती.
बसले काय मरणाचं काम होतं घरी, काय काम नसतं का? खुटू रुटू काय बी करायचं असतं.
हा काम असतं.
त्या महिना त्या घरी डाळ डाळ दळून बरडून घेतली त्यांच्याकडून मी किती मोठी ती दिसली का तुम्हाला डाळ बराडलेली?
हा मी बा इथं मग इथं चित्रपट मला अर्जंट मजूरदार देतो रोज पैसे मागत यांना पैसे द्यायच्यात तिकडे हे झालंय.
गुणीभर डाळ बराडली जवळ जवळ तिथं. असलं कसं मजूर लावलंय? दुसरं लावायचं ना, ते रोजच येत आहे घरी
अरे मग किती दिवस झालं? 8 दिवस झालं त्यांचं पैसे द्यायला नको का?
देता येते कुठं पळून तर का आपल्याला घर मोडून जायचे काय कुठं?
हा टायमाला नाही त्यांना म्हणलं सणासुदीला पैसे नाही तर म्हणलं ती काय बोंबलाच नाही तर काय होते.
देऊ म्हणायचं पण आता देऊ नाही तर.
जाऊ दे आता मी आणतो कुठून तरी बघून याजाने बघ चित्रपट ती घास बीस कापून मी आणतो कोणाकोण तरी याजाने बघून पैसे.
अण्णा तुम्ही त्यांना काहीतरी सांगा की नीट समजून. उलची काय झालं की नुसतं हानी येत हानी येत गाल लाल केलाय माझा हानू आणू पालथ्या धरून नुसतं बांधान बांधान.
अरे पण त्याला सांगतो मी, तुम्ही भांडू नका, भांडता कशा करता?
पैसे लागत आहेत, पैसे लागत आता बँक बंद आहे. मग त्यांनी मला पण सांगावं नाही का त्यांनी मला?
मग आता त्या मजुरीचे पैसे द्यावाच लागते ना, तुमच्या दोघांशिवाय देणार कोण पैसे?
सांगू नाही का त्यांनी मला की पैसे द्यायच्यात? मग मी आले असं उरकून, आता घरच्या उरकीत होते,
असं लय येड्यावर ना करू, मी सांगतो आपली चव जाईल मोकार लोकांची, आपण चांगली माणसं आहेत.
उरकीत होते मी काम. आता उरकून यायचंच होतं, पुरींजवळ सांगायचं बँकेत जायची, मग आले नसते का मी?
अरे बाबा आता माझ्या काळात तुम्ही फार शाडा तर तिकडं आला शाडा का भांडण करून काय उपयोग आहे त्याचा?
मग तर म्हणलं सांगावं तुम्हाला, पुन्हा म्हणलं असतं सांगितलं नाही.
स्थिर राहायचं ना थोडं. मी आता सांगतो तिला जाऊन घरी.
सांगा मग नीट पद्धतशीर त्यांना काय ते.
हा अशी तक्रार ना करू.
उद्या आण म्हणा जाऊन पैसे.
त्याला म्हणा जा बँकेत परवादिवशी परदेशान काढून, आता उद्या सुट्टी आहे बँकेला.
सांगा तुम्हीच, मी नाही सांगणार, ती काय ऐकत काय माझं तवा.
मग पुन्हा मार ना करू, मारामारी करतात मोकार, माझ्या जीवाला त्रास करतात तुम्ही.
तुम्ही सांगा त्यांना हाणू नको म्हणून मग करत.
अरे तुम्ही खाऊन पोचतात, मी फार वांगाळ झालो तुमच्यामुळं. कवर तुमची कणत ऐकायचं रे बाबा मी, नाही तर तुमचं तुम्हीच बघा मग आपलं मी जातो घर सोडून.
अयो दादे
काय मला तर राहून करायची तुम्हाला जर नसेल ऐकायचं तर. अरे बाबा मी किती वांगाळ झालो तुम्हाला सांगून सांगून, काय करायचं नेमकं मी या तुम्हाला सांगून सांगून मला कंटाळा आला फार. मी तुमच्या बेन बेन लांब जातो बाबा, आपलं शाडा जातो.
बरं जाऊन द्या, तुमच्या डोक्याला नको टेन्शन लय टेन्शन नको, पण त्यांना नीट समजून सांगा की या नको बाबा असं करू म्हणून. आणि मी
अरे पण आपलं रोजच चाललंय, कवर तुम्हाला सांगायचं.
नाही सांगा आता एवढी बार सांगा, मग नाही ऐकलं तर मग
तुम्ही खाऊन पोचतात का दोघं बिन, माझं फार वाटोळं झालं, मी वांगाळ झालो फार.
आता एवढी बार सांगा काय आहे ती, नाही तर मग काय आता लय ही.
मग ती.
जाते शेळ्याकडे, शेळ्या जाते आणि कोणाच्या लोकाच्या दानाला तर येईन बांधान पुन्हा अजून ती वाढवा.
अरे तुला कवर सांगू लागा, तुम्हाला चार लेकरं झाल्या, तुम्हाला सांगू सांगून कंटाळा आला. तुमची लेकरं तुम्हाला सांगायचं तर तुम्हाला कळा ना म्हणलं, आता कवर सांगायचं माझ्यासारखे म्हाताऱ्या माणसाने. काय तुमचं तुमचं चालू दे बा, कसं असेल तसं.
लेकरं आपली केली आपली.